नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खबर lite YouTube चॅनलमध्ये. पी एम किसानचं एक ॲप्लिकेशन एका चुटकीमध्ये तुमचं बँक खातं खाली करेल आणि हे असं ॲप्लिकेशन पी एम किसानचं फेक ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू नका, डाउनलोड करू नका किंवा ते इतर कुणाला देखील पाठवू नका. अशा प्रकारचं आवाहन आता कृषी विभागाच्या माध्यमातून केलं जात आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, सध्या सायबर क्राईमचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आपण पाहिलेले आहे की गेल्या अनेक दिवसांपासून पी एम किसानच्या नावावरती एक फेक ॲप्लिकेशन बनवून ही जी काही ए पी के फाईल आहे ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवली जात आहे. मोठ्या प्रमाणात याचा सुळसुळाट झाला आहे आणि याच्या माध्यमातून जे ग्राहक जे काही सोशल मीडियावरून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करतात, इन्स्टॉल करतात, त्यांची बँक खाती हॅक करण्याचे प्रकार सुद्धा समोर येत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अतिशय सुशिक्षित असे लोक सुद्धा पी एम किसानची के वाय सी करायची आहे, नमो शेतकरीची सुद्धा के वाय सी करायची आहे, आपला हा हप्ता का येत नाही, आपल्या हप्त्याची स्थिती बघायची आहे, अशा अनेक बारा भानगडी पाहण्यासाठी म्हणून हे पी एम किसानचं फेक ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतात. आणि साहजिकच एखाद्या ग्रुपवरती पी एम किसानच्या ॲप्लिकेशनची लिंक पाठवलेली आहे, ती लिंक कुतूहलाने काही पाहण्यासाठी म्हणून काही जण ते डाउनलोड करतात आणि अशा प्रकारचे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्याबरोबर तो मोबाईल हॅक केला जातो. त्या मोबाईलच्या कॉन्टॅक्टमध्ये असलेले जेवढे काही लोक असतील, ते ग्रुप असतील, जे काही ग्रुप असतील त्याच्यावरती त्या ॲप्लिकेशनची लिंक ही जी फाईल आहे ती पाठवली जाते. त्याच्यामधून त्यांना काही आणि नवीन काही असे बकरे मिळतच असतात आणि असा प्रकार पुढे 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 चालूच राहतो आणि ॲप्लिकेशन हे मोठ्या प्रमाणात व्हायरल केल्या जाते, मोठ्या प्रमाणात शेअर देखील केल्या जातं. पन्नास लोकांच्या माध्यमातून शेअर केलं तर त्याच्यामध्ये नवीन आणखीन पाच लोक जोडले जातातच. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं जातं. हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर त्याच्या माध्यमातून बँक खातं रिकामं करणं, लोकांची पर्सनल माहिती गोळा करणं, त्या मोबाईलचा डाटा हॅक करणं, अशा प्रकारचे अनेक गैरप्रकार या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून होत आहेत. आणि याच्यावरती आता कृषी विभागाच्या माध्यमातून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना पी एम किसानची के वाय सी असो किंवा नमो शेतकरीचं काही के वाय सी, बऱ्याच जणांना वाटते की नमो शेतकरीची के वाय सी करावी लागते, नमो शेतकरी हप्ता येत नाही तर पी एम किसानच्या वेबसाईटवरती काही करावं लागतं का? कुठल्या काही बारा भानगडी नसतात.
परंतु या कराव्या लागणार का या एका विचाराने हे लोक हे ॲप्लिकेशन डाउनलोड करतात आणि साहजिकच या जाळ्यामध्ये अडकत जात आहेत. सर्वांना विनंती आहे, पी एम किसानचं नाही तर कुठल्याही प्रकारचं ॲप्लिकेशन जर तुम्हाला ए पी के फाईल स्वरूपात दिलं जात असेल तर ते असं ॲप्लिकेशन कोणत्याही आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू नका, डाउनलोड करू नका, कारण त्याच्या माध्यमातून तुमचा मोबाईलचा डाटा, तुमच्या बँकेचे डिटेल्स, तुमच्या पर्सनल डिटेल्स, तुमचे जे काही पर्सनल फोटोज किंवा गॅलरीमध्ये असलेलं काही पर्सनल ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा तुमच्या त्या ठिकाणी हॅक केल्या जाऊ शकतात, चोरल्या जाऊ शकतात. काळजी घ्या आणि अशा प्रकारचं ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यापासून स्वतःला किंवा इतरांना पाठवण्यापासून स्वतःला वाचवा आणि इतरांना देखील वाचवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.